Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. मराठी अभिनेत्री प्रिया बापट गेल्या काही काळापासून हिंदीत जास्त सक्रिय आहे. अनेक हिंदी वेब सिरीज, सिनेमांमध्ये तिनं काम केलं आहे. इतकंच नाही तर तिनं आपल्या भूमिका गाजवल्याही आहेत. नुकतीच तिची अंधेरा ही हॉरर वेब सिरीज रिलीज झाली आहे. यात ती पोलीस अधिकारी आहे. तिच्यासोबत सुरवीन चावला आणि प्राजक्ता कोळी ही मुख्य भूमिकेत आहेत. याच दरम्यान प्रियानं आणि सुरवीन चावलानं सिरीजमध्ये लिप लॉक सीन दिला आहे, जो आता व्हायरल होतोय. कोण बनेगा करोडपती या लोकप्रिय कार्यक्रमाचा 17वा सीझन काहीच दिवसांपूर्वी सुरू झालाय. हा सीझन सुरू होऊन अवघे 7 दिवस झाले असतानाच कोण बनेगा करोडपतीच्या 17व्या सीझनला पहिला करोडपती सापडलाय. उत्तराखंडचा आदित्य कुमार हा पहिला करोडपती स्पर्धक ठरलाय. आदित्यनं आपल्या शांत ठाम स्वभाव याशिवाय चटकन उत्तर देण्याच्या क्षमतेमुळे होस्ट अमिताभ बच्चन आणि प्रेक्षक दोघांनाही प्रभावित केलंय. गाढवाचं लग्न चित्रपट रिलीज होऊन बराच काळ उलटला आहे, तरी देखील या सिनेमाचं कथानक आणि पात्र रसिकांच्या मनात घर करून कायम आहेत. या चित्रपटात मकरंद अनासपुरे यांनी सावळ्या कुंभाराची भूमिका साकारली होती, तर राजश्री लांडगे हिनं त्यांच्या पत्नीची म्हणजे गंगीची भूमिका साकारली होती. राजश्री सोशल मीडियावर सक्रिय असून ती या माध्यमातून चाहत्यांना अपडेट देत असते. नुकत्याच तिने एका मुलाखतीत तिला इंडस्ट्रीतल्या ग्रुपनं बाजूला केलं अशी खंत व्यक्त केली आहे. ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णा आजी अर्थात अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झाल्यानं सर्वांना धक्का बसलाय. ठरलं तर मग मालिकेतील ज्योती यांची सहकलाकार अभिनेत्री जुई गडकरीनं भावूक पोस्ट लिहिली आहे, जी वाचून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. तशी तिची आणि माझी पहिली भेट 2010 साली बाजीराव मस्तानी या मालिकेच्या सेटवर झाली. आम्ही एकाच मेकअप रूम मध्ये बसायचो. तिची कामं करण्याची पद्धत बघून मी हुरळून गेले होते. आळवणात ही कोण इतकं सुंदर कसं दिसू शकतं असा प्रश्न पडायचा. मग 2022 साली ठरलं तर मगला पुन्हा आम्ही भेटलो. आधी आहो ज्योतिताई, मग अगं ज्योतिताई, मग पूर्ण आजी, मग फक्त आजी आणि नंतर माझी म्हातारी अशी आमची मैत्री वाढली होती. म्हातारीला सगळ्याची आवड. माझ्या वयाच्या मुलींनाही लाजवेल अशी छान नट्टापट्टा करायची. छान साड्या, दागिने खास स्वतःचे, नवनवीन कॉस्मेटिक्स, जेल पॉलिश अशा सगळ्यांची तिला खूप आवड.
अभिनेता आर माधवन चाहत्यांमध्ये मॅडी नावानं ओळखला जातो. 2001 साली आलेल्या रेहना है तेरे दिल में सिनेमातून तो स्टार झाला. आज तो 55 वर्षाचा आहे, तरी आजही तरुणींसाठी तो मॅडीच आहे. माधवनच्या काही दिवसांपूर्वीच आप जैसा कोई सिनेमा रिलीज झाला. यात त्याची आणि फातिमा सनी शेखची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूप आवडली. फातिमा माधवनपेक्षा बरीच लहान आहे. पुरुषांना वयामुळे असलेल्या इनसेक्युरिटीवर सिनेमात भाष्य केलं आहे. वयाचं भान राखून आता कॅरेक्टर निवडायला हवं असं आर माधवन नुकतंच एका मुलाखतीत म्हणालाय. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.